1. अँटीऑक्सिडंटचा भरपूर साठा. ड्रॅगन फ्रूटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंटचा साठा असतो. शरीरात अँटीऑक्सिडंट घटकांचा भरपूर साठा असेल तर तुम्हाला अनेक आजारांपासून सुटका मिळण्यास मदत मिळते. ड्रॅगन फ्रूटमध्ये बेटा क्रेटिन, लायकोपिनी आणि बेटालिनी असते, ज्यामुळे क्रोनिक आजारांपासून सुटका मिळण्यास मदत मिळते. रेडिकलमुळे होणारे शरीराचे नुकसान टाळण्यासाठी अँटीऑक्सिडंटनी युक्त असे ड्रॅगन फ्रूट खाणे महत्त्वाचे असते. 2. मधुमेहींसाठी चांगले. अनेक आजारांमध्ये अल्टरनेटिव्ह पर्याय म्हणून ड्रॅगन फ्रूट खाण्याचा सल्ला दिला जातो. ड्रॅगन फळात ज्या काळ्या रंगाच्या बिया असतात ज्या मधुमेहीसाठी फारच फायद्याच्या असतात. रक्तातील साखर नियंत्रित करण्याचे काम करते. ज्यांना टाईप 2 प्रकाराचा डायबिटीज असतो अशांसाठी तर हा अगदी उत्तम असा पर्याय आहे. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी याचा वापर नक्कीच करायला हवा. 3. प्रतिकारशक्ती वाढवते. तुम्ही आजारी असाल तर त्यावेळी मंदावणाऱ्या प्रतिकारशक्तीला वाढवण्यासाठी अगदी हमखास ड्रॅगन फ्रूट खाण्याचा सल्ला दिला जातो. अनेक डॉक्टर काही खास आजारांसाठी तुम्हाला अशी फळ खाण्याचा सल्ला दिला जातो. जर तुम्ही आहारात त्याचा नेहमी समावेश केला तर तुम्हाला निरोगी आयुष्य मिळण्यास मदत होईल. 4. हेल्दी बॅक्टेरिया पुरवते. शरीराला काही बॅक्टेरियांची गरज असते. असे हेल्दी बॅक्टेरिया ड्रॅगन फ्रूटमध्ये असतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया आणि बायफायडोबॅक्टेरिया असते. याच्या रोजच्या सेवनामुळे पोटाच्या समस्या आणि पोटाशी निगडीत असलेले आजार कमी होण्यास मदत मिळते. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर तुम्हाला या फळामुळे पोट चांगले राहण्यास मदत करते. 5. शरीरातील आर्यन वाढवते. शरीरात आर्यन म्हणजेच लोहही योग्य प्रमाणात असायला हवे. शरीरात जर याचे प्रमाण योग्य नसेल तर शरीरात रक्त कमी होते, शरीराची वाढ खुंटते. लहान मुलांमध्ये आर्यनची कमतरता असेल तर लहान मुलांची वाढ होत नाही. आर्यनची कमतरता असलेल्या व्यक्तीला थकवा येतो, सतत डोकेदुखी होऊ लागतो, नख तुटू लागतात. असा त्रास तुम्हाला होऊ लागला असेल तर तुमच्या शरीरात आर्यनची कमतरता झाली असे समजावे. अशावेळी तुम्ही ड्रॅगन फ्रूट खाल्ले तर तुम्हाला आर्यनची कमतरता कमी करण्यास मदत मिळेल.